पाणी जरा होले कमी आता निघल्या घरा. बघू ते बाईक दोघं येवाचं नाव घेत नाही. यो बघ. ए बाबू. दिंडेश्वर महादेव मंदिर. हर हर महादेव. खोल पाण्याने सगळं ही अवस्था दिली आमची. गाडी अर्धी बुरलेली ना, गाडी बंद पडली, ती काही चालू होता नाव जे नाही. बघ ते कोपर चारला थांबल्या हो. जय शिवराय मित्रांनो, तर आज चाललो आहे दिंडीगडला. दिंडीगड भिवंडी सोनाळे गावा इकडं आहे. तर चला, दिंडीगडचा प्रवास कसा होतो तो तुम्हाला दाखवतो इथून. आता हे बाईक घेऊन जात आहे आम्ही. बघू शकता हे बाईक माझे, हे आता घेऊन जात आहे आम्ही. हे बघ, यांना यांना बी बोलावं लागते खरं. हे बघ, हे बघ लपले बघ. अशी पोरं लागतात जोडीला नाही व्हायला. हे बघ, घरातून पाहुणा बाहेर आला बघ. बघ तिथं गाडीवर कोणी नरखंडी घेतली, ही गाडीत बंद पडली.
अरे मैकेनिक को बुलाओ और पूरा गियर बॉक्स बाहर निकलवाओ.
ये जो बोल रहे हैं ना, चलो.
ये ऑयल की मशीन लेके आए, 4-5 घंटा गिर गया, उसको भरने का है.
प्लग नेले कारून भाईंनी. भाई गेले ब्लेड आणायला. बघ भाई ब्लेड गवसते. तयारी जोरान चालू आहे. आता प्लग लावले, आता जर नशिबांनी चालू होली. मार सेल मार, सेल मार फटाफट. ओली ओली.
किधर जाने का पत्ता बोल, पत्ता बोल.
ओली. एकदाची झाली स्टार्ट. एकदा निघलो गावांशी, गाडी स्टार्ट होली ना. पुढचा प्रवास कसा होते तर तुम्ही बघा ब्लॉगमध्ये. बाई लपते ब्लॉगमध्ये हो. तिथं बाप्पाचं दर्शन तुम्ही करून घ्या. आता निघल्यावर रगिशा. ह्यो आमच्या गावाचा रस्ता एकदम सुसाट. अरे बाबा, मी 7 मिनिटांनी पोहोचले काल्हेरला. जे गाडी बंद पडली त्याचा फायदा उचलता काम बाईन केला माहिती आहे का? बघ आता निघलो आम्ही आमच्या सरळ. लास्ट आमचा पूर्ण्या ना, पूर्ण्याला आम्हाला फोर व्हीलर, फोर व्हीलरमध्ये आम्ही जाणार आहोत. हर हर महादेव. नशिबात ट्राफिक नाही आहे, नाही तर बघ तिथं भिवंडी अख्खा पॅक होलेला असते ट्रॅफिकमध्ये.
भाईला पोरलं जेवण अर्धा तास दिला, भाई काही निघत नव्हता घरांशी बाहेर. हे बघ भाई बसले हो. दिंडीगड, दिंडीगडवर जायची एंट्री. दिंडीगड उतरताना गाडी फसली भाई, गाडी फसली म्हणून चालत चालत निघल्या दिंडीगडावर. आरेवारे ब्रिज लागले, कोकणांचा आरेवारे ब्रिज बघ तिथं भरले. हे बघ ही वलंती. भाई दमले लगेच, भाई यो दमले, दम टेकली भाईनी. आमची गाडी थांबलेली आहे पुढं. ही बघ गाडी थांबली आमची पुढं, त्या फसलेली गाडी. दिंडीगडवर पोहोचलेलो आहे आम्ही आता. तुम्ही बघू शकता मागे दिंडीगडचं नाव. हर हर महादेव, श्री क्षेत्र दिंडेश्वर महादेव मंदिर दिंडीगड, सौजन्य हिंद एकता भिवंडी कल्याण. पोहोचलेलो आहोत आम्ही ग्रामपंचायत सोनाळे. ही एंट्री दिंडीगडावर जाण्याची वरती. यो बघ भाई कट्टाले वाटते ना, पावसाने जोर घेतले. पायी पायी निघलेलो आहे होता दिंडीगडावर, बघू शकता तुम्ही. ही दोन पोरं जाम कट्टलेली आणि चालता चालता ड्रोन कॅमेरा, DSLR सगळं घेऊन चले आम्ही आता वरती शूट करायला. बघता बघता पोपाडा फुटले. अहो. पोपाडा फुटले. धामण भरले धामण, पण कच्ची धामण. दिंडीगडच्या पायऱ्या वावल्या सगळ्या, डायरेक्ट खडक रिले सगळं, डायरेक्ट खडक.
बाई दमले नुसतं सिंग देवलन. चल फटाफट फटाफट चल. दम लागले की रे? देवला पोचलेलो दिंडीगड शिव मंदिर. ओम नम शिवाय. दिंडीगड. दिंडेश्वर महादेव मंदिर. हर हर महादेव. हर महादेव. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव. दर्शन झालेले आहे आता. कॅमेरा सेटअप फुल जोरान शूटिंग. कॅमेऱ्याचे शूट चालू कॅमेऱ्याच्या. एक दोन भाई कॅमेरे घेतले आणि शूट करीत बसले ना. दिंडीगड शिव मंदिर. यो भाई आमचा बॅगी पकडायला लागली. <laughs> नुसतं लाजते बस कॅमेरान भाई. अरे ए नुसतं लाजते बस. वरची एंट्री तर वरच्या व्ह्यू बघायला विसरू नका तुम्ही. दिंडीगड टेरिस भिवंडी. हा? नुसता वारा ना. हे पोरा पोहता मग चालले ना. Drone shoot.
घरचा प्रवास, दिंडीगडचं दर्शन झालेलं आहे आता. ड्रोन शूट पण करून झालेलं आहे आमचा. निघलेलो आता. भाईची चप्पल आर्मिट करायला लागेल वाटते आता. कसा क्लायमेट आहे दिंडीगडचा. चला आता घरचा प्रवास निघलेला आता आम्ही. पाण्याची खरी मजा. पाण्याचे सार आहे शरीरला थोडासा. पाणी पडायला लागलं, भिजणारच आम्ही आता. पाणी जरा उले कमी आता, निघले हो घरा. बघू ते बाईक दोघं येवाचं नाव घेत नाही. यो बघ. ए बाबू, दिंडीगड पावसाने ते जोर घेतले. बघ सा, तुम्ही तर बघा कपडा पाणी नुसता घसरले. हे बघ दोघं जण भाई येताना असते असती. दिंडीगडचं क्लायमेट <laughs> तुला भरले. नुसती पावसाने जोर घेतले. ड्रोनवाला धावत होते हो. शॉर्टकट मार्गाने भाई पळाले हो. <laughs> दगरा दगरांच्या पुऱ्या टाकीत टाकीत गेले ना भाई. बघ ते परले वरच्या खाली हो. <laughs> तो बघ, तो एक पळाले तो पुरं. असं का ट्रेकिंग लायलं भावा, घसरगुंडी होला या. मोबाईल वॉटरप्रूफ म्हणून काही वाटे नाही व्हिडिओ बनवला, बिंदास बनवू शकतो आपण. दिंडीगड पाण्याने जोर घेतले आम्हाला, आता आम्ही निघलो घरा. तुम्हाला धबधबा दाखवते बघ, धबधबा दिंडीगडचा. तो दिंडीगडचा धबधबा वाहते. वर्ष दर्शन करून आम्ही व्यवस्थित आलो. खाली बघते तर याने घेतले जोर आम्हाला उतरता उतरता ना. भाई बघते तर घुसले तालपत्री हो, लपला यो भाई यो. <laughs> भाई बघते तर घुसले तालपत्रीन धबधब्याच्या खाली, धबधब्याच्या खाली यो बघ. भाई बघते तोंड दाखविनी. ते भाईला मी तुम्हाला कॅचअप करून दाखवतो. बघ भाई यो लपली.
इथं पावसाचे मुलं धप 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 धावायला लागले. बघ कवरे पावसाने जोर घेतले रे. भाग बिडू भाग, जल्दी भाग. बघता बघता खाली पोचल्या आता आम्ही. जाम भिजलेलो हो. फक्त एक मोबाईल किशान लपून ठेवले, तो वॉटरप्रूफ नाही आपला मोबाईल. यो बिंदास वॉटरप्रूफ, यो कवरान वापरू शकतो पाण्यात पण. मागे कोणीच नाही, एकटाच जरी कोणी उचलून नेलं तरी समजतच नको.
अच्छा बेटे, टिकटॉकिया हो.
बघता एंट्री जवळ पोहोचलो आम्ही ना, पावसाने जोर घेतले रास. हे बघ भाई धावते, मला पण धावायला लागले असं काही नाही. हे बघ करू द्या धरापल्याने. सगळ्यांना सारा भेटलेला यो. भाई दमल्यासारखा चालतील यो. <laughs> चप्पल घेतली हातान. एक तासानंतर पाणी थांबलेलं, आता निघल्या घरा. आमची गाडी पण आलेली आहे. यो भाई नुसता लपते बस. गाडी आलेली, आता निघतो आम्ही घरा.
पीछे रखो क्या इसको? दे छाता दे भाई का.
सगळी भिजल्यान.
Thank you.
घरचा प्रवास. गणपती बाप्पा मोरया. कोकणचा आरे वारे ब्रिज, टपुक टुपुक टपुक टुपुक. मस्त क्लायमेट बघ समोर, सगळं नुसतं धुक्का, डोंगरन धुक्का आहे बघ.
घेतला रे आपला याला. नाही का?
दिंडीगडचा प्रवास संपलेला आहे. दिंडीगडच्या ना नाश्ता समोसा ए. तर मित्रांनो, आता घरचा प्रवास घेतलेला आहे मी, आता निघलेलो आहे. फोर व्हीलर सोडून आता बाईकचा प्रवास. तुम्ही बघू शकता. कोपरच्या आरेंचा धबधबा, नदी नदी नदी, कोपरच्या आरेंची नदी कवरी भरले बघ, गाडी अर्धी भरले. ही बघ खाली खाली मार, खाली मार. अटका पण अटके. समोरच्या फोर व्हीलर दाखव, समोरची फोर व्हीलर दाखव. बघ कशी भरले बघ, टायटॅनिक भरले बघ कशी. कोपरच्या आरेंचा तला, कोपरच्या आरेंचा. टायर दाखव, टायर कवरा भरले बघ टायर. खोल पाण्याने सगळं ही अवस्था दिली आमची. गाडी अर्धी भरलेली ना, गाडी बंद पडली, ती काही चालू होता.
चेक करके देता हूँ.
नाव जेनिया बघ ते कोपर चारला थांबल्या हो. तवरे पाण्यात डुब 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 करीत लो आम्ही. ओली ओली गाडी स्टार्ट ओली. समुद्र आहे लागले काल्हेरला, समुद्र लागले काल्हेरला. यो छोटासा समुद्र. घरी रवाना. तो गावांचा रस्ता आमचे एकदम सुसाट. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी आता एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. जो कोणी या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्रायबर करून ठेवा. अजून या माझ्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतील आणि तुम्हाला बघायला भेटतील आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर बाय बाय.